Sinnar नगरपरिषद निवडणूक 2025ची रणधुमाळी आता अंतिम टप्प्याकडे वळत आहे. सर्व उमेदवारांनी आपापले प्रभाग पिंजून काढले आहेत. यात फक्त थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांचीच पायपीट जास्त होताना दिसत आहे. त्यांना संपूर्ण सिन्नर शहर व उपनगरांपर्यंत वेळेआधी पोहोचायचे आहे. त्यात नक्कीच शिवसेना शिंदे गटाचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नामदेव लोंढे यांनी आघाडी घेतलेली दिसत आहे. त्यांनी उमेदवारी निश्चित होण्याआधीच सिन्नर शहरात प्रचार यंत्रणा राबवली असून त्याचा दुसरा टप्पा देखील पूर्ण झाल्याचे दिसत आहे. त्यांनी आपली निवडणूक निशाणी आणि ज्या प्रभागातून नगरसेवक पदाचे उमेदवार दिले आहेत त्यांचाही प्रचार जोरदार करत आहे. सिन्नर शहरातील नवीन वसाहतीकडे त्यांनी जास्त लक्ष दिल्याचे त्यांच्या प्रचार यंत्रणेतून दिसत आहे. त्यांनी नुकतेच Gurudattanagar, HP gas godown, Dokenagar, Saraswatinagar, शिक्षक कॉलनी, मॉडर्न कॉलनी आदी भागात आपला झंझावती प्रचार दौरा संपन्न केला असून मतदारांचे देखील त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत आहे. त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचारार्थ घेतलेल्या सभेतून सिन्नर शहर दत्तक घेतल्याची घोषणा मतदारांना प्रभावित करून गेली आहे. असे चित्र या प्रचार दौऱ्यातून दिसत आहे. Aditya Hatkar, SN news, Sinnar.